नूतन ज्ञान मंदिर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अडावद येथील काळभैरव मंदिर परिसरात राबवले स्वच्छता अभियान. अडावद तालुका चोपडा येथील नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयाचे मुख्याध्यापक पी डी चौधरी, सिनी. उपमुख्याध्यापक बी के साळुंखे, पर्यवेक्षक के कणखरे यांच्या मार्गदर्शनाखाली अडावद येथील चोपडा रोडवरील काळभैरव मंदिर परिसरात आज चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वच्छता अभियान राबवले. नुकतेच मागील आठवड्यात या परिसरात काळभैरव यात्रा उत्सव संपन्न झालेला होता. यात्रोत्सवानिमित्ताने या परिसरात अनेक खाद्य विक्रेते, नारळ विक्रेते, विविध वस्तूंचे विक्रेते आपली दुकाने लावत असतात. यात्रोत्सवानिमित्ताने परिसरातील नागरिकांची गर्दी या ठिकाणी उसळलेली असते. यात्रोत्सवानंतर या परिसरात कागद, कचरा, कॅरीबॅग पसरलेला असतो. विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेचे महत्व रुजावे, पर्यावरणाचे समतोल राखले जावे, सामाजिक कार्य विद्यार्थ्यांकडून घडावे या उद्देशाने विद्यालयातील इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी या स्वच्छता अभियानात भाग घेतला. या विद्यार्थ्यांसमवेत स्वतः मुख्याध्यापक पी डी चौधरी, शिक्षक प्रतिनिधी B P Mahajan, R V Mahajan, A S Birhade यांनी देखील सहभाग घेतला. या सामाजिक उपक्रमाबद्दल इको क्लबचे सदस्य, सर्व शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या उपक्रमाला सर्वांचे सहकार्य लाभले.